आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा माझ्या पोराला इकडे मदत करा माझ्या ह्याला हे, हे करा माझ्या त्याला ते करा तुझं पोरग तुझीच पोरगी तुझंच सगळं म्हणजे एकट्याचीच उंच उंच माडी एकट्याच्याच एक घरात हा एकट्याच्याच घरासमोर लांब लच गाडी एकट्याच्याच बायकोला सिल्कची साडी एकट्याच्याच घरी कॅल्विनेटर चा फ्रीज हा एकट्याच्याच घरी डायनिंग टेबल एकट्यालाच साजुक्त पुरणपोळी साजुक तूप घटमिद्या दूध दुधावर साय आणि रायगडकरांचं काय तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही पवार साहेबांचा जोपर्यंत हात होता तोपर्यंत आमच्या दृष्टीने आमच्या मनात तुमचा मान होता पवार साहेबांचा हात निघाला आम्हाला काही घेणं देणंच नाहीये त्याच्याशी आणि तटकरे एक असं म्हणजे आता ते एक असं व्यक्तिमत्व आहे की एकदा म्हणजे एकीकडे आदरणीय पवार साहेबांचा हात दुसरीकडे जयंत भाईंची भक्कम साथ ज्या हाताने प्रचंड उपकार केले अगदी पोरग पोरगी सगळं आकडा सेटल केलं तुम्ही त्यांचा हात झिड करता आणि ज्या हाताने प्रचंड साथ दिली होती त्या जयंतभाईंशी गद्दारी करता तर आमच्यासाठी ही निवडणूक गद्दारी विरुद्ध खुद्दारीची निवडणूक आहे म्हणजे आमचे इकडचे आमचे जे इकडचे चाळीस भाऊ आहेत ते पण सांगतात मोदींना पंतप्रधान करायचे आभे तुला काय मिळणार आहे बे मोदीला पंतप्रधान करायचंय हो इधर के भी बोल रे मोदींना पंतप्रधान करायचे आहे तुला काय मिळालं त्याच्यात तो बोलते आम्हाला काही मिळो अगर न मिळो मुसलमान परेशान झाला हे आहे मुसलमान कसा परेशान झाला ऐसा काही आहे क्या भक्तुल्यांनी उत्तरं द्यावीत की अरे जेव्हा या देशामध्ये दे गॅस साडे बाराशे रुपयाचा झाला तर मुस्लिमांच्या साठी गॅसची किंमत साडे बाराशे रुपये आणि हिंदूंच्यासाठी काही तीनशे रुपये आहे का अरे हिंदूंना साडे गॅस द्यावा लागतो मुस्लिमांच्या साठी तूरडा दो, दोनशे रुपये किलो आणि हिंदूंच्या साठी पन्नास रुपये किलो आहे गरज आहे कारण असं पोलरायझेशन केल्याशिवाय भाजपाला भीती वाटते की लोक त्यांना विकासाचे प्रश्न विचारतील ज्या भाजपाकडे पुलवामा हल्ला कसा झाला यावरचं उत्तरच नाहीये लोकांना द्यायला जे भाजपा इथे सांगते की आम्ही चारशे पार करणार आहोत त्यांना चारशे किलो आरडीएक्स कसं आलं या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही ते आम्हाला सांगतात ज्या ज्या लोकांनी ज्या ठिकाणी ते वाढले ज्या ठिकाणी ते उभे राहिले म्हणजे तटकरी असतील किंवा अजून कुणी असतील या लोकांवर विश्वास का ठेवतील बरं लोक म्हणजे कालपर्यंत कधी जयंत भाईंना विरोध करायचा जेव्हा लक्षात येतं की आता आपल्या पायाखालची जमीन सरकते मग लगेच भाई भाई करत भाईंच्या पाया पडत यायचं पायाशी लोटांगण घ्यायचं आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा माझ्या पोराला इकडे मदत करा माझ्या ह्याला हे करा माझ्या त्याला ते करा तुझत पोरग तुझीच पोरगी तुझंच सगळं हा म्हणजे एकट्याचीच उंच उंच माडी एकट्याच्याच घरात हा एकट्याच्याच घरासमोर लांबला गाडी एकट्याच्याच बायकोला सिल्कची साडी एकट्याच्याच घरी कॅल्नेटर फ्रीज साजूकत पुरणपोळी साजूक तू घटी दूध दुधावर साय आणि <laughs> रायगडकरांच काय रायगडकरांच काय म्हणून बदल गरजेचं आहे एक खासदार सीट म्हणून नाही कारण आम्हाला खात्री आहे अनंतराव यांच्यावर कुणी भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही गीते काकांबद्दल कुणी अवाक्षर बोलू शकत नाही आम्हाला खात्री आहे की ज्या सरळ मार्गी पद्धतीने गीते काकांनी आतापर्यंत कारभार केलाय आणि हो हे सुद्धा सांगितलं पाहिजे मागच्या वेळेला गीते काका वेगळे लढत होते इकडे जयंत भाई वेगळे एका प्लॅटफॉर्म वर होते भास्कर दादा आमचे अजून वेगळीकडे होते आता सगळे लोक एकत्र आहेत भास्कर दादा असतील गीते काका असतील भाई असतील सगळे एकत्र आहेत खात्रीनं सांगते दादा खात्रीनं ओव्हर कॉन्फिडन्स नाही बरं का खात्रीनं सांगते मायचन मायचन खात्रीनं सांगते तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही कारण माझ्या समोर असणारी जनता ही, ही विरोधातली मशाल पेटवण्यासाठी सज्ज झालेली आहे ही गद्दारी विरोधातली मशाल पेटणार आहे ही पवार साहेबांच्या साक्षीनं ही मशाल पेटणार आहे कारण विजयाची तुतारी वाजवायला पवार साहेबांचे सगळे सैनिक उत्साहानं तयार आहेत आम्हाला खात्री आहे की ही विजयाची मशाल पेटेल बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मंचावर माझ्यापेक्षाही अत्यंत दिग्गज नेते उभे आहेत मी फक्त आणि फक्त माहोल बनवायचं काम केलंय बाकी काही नाही पण हे सगळं मांडताना आदरणीय साहेब आणि या सगळ्यांच्या समोर मांडताना मला माहिती आहे की काही खबरेखुबरे असू शकतात असतात मध्ये काय फार नसते होते मी किती वेळा सांगितलं लय झालं थर्टी सिक्स्टी आणि हाफ बिर्याणी याच्यापेक्षा पण असं कुणी असलं आणि देखो देखो बोल रही सुने क्या नाही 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 असे काही असतील आणि कुणाला वाईट वाटलं असेल राग आला असेल उपमर्द झाला असेल चुकून माकून काही झालं असेल तर अशा सगळ्यांची यापैकी यक्काचीही माफी मागणार नाही माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम आहे पुनश्च एकदा मशाल जलनी चाहिए मशाल लक्षात ठेवूया थांबते रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र